नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आज बोअरवेल या योजनेसाठी शासनाकडून जे अनुदान मिळतं लाखो रुपयाचं, तर त्या संदर्भात महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघसाल तरच तुम्हाला संपूर्ण माहिती या योजनेसंदर्भात होणार आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपण बोरवेल खणतो, तर त्या बोरवेलसाठी महाराष्ट्र शासनाने काही योजना काढलेल्या आहेत. त्याच्या अंतर्गत तुम्हाला 50,000 रुपयेपर्यंत सरकार अनुदान देते. परंतु हे जे अनुदान असते हे त्याच लोकांना माहिती पडते ज्या लोकांना या योजनेबद्दल माहिती आहे, ज्या लोकांना डॉक्युमेंट माहिती आहे, ज्या लोकांना अटी व शर्ती माहिती आहेत, अशाच लोकांना या योजनांचा लाभ होतो. आणि ही माहिती लोकांना कोणी पोहोचत नाही, कोणी सांगत नाही. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांना अशी महत्त्वपूर्ण माहिती सांगण्याचं काम करतो आणि विनामूल्य करतो. कुठल्याही प्रकारचे पैसे लोकांकडून आकारत नाही आपण. तर मी तुम्हाला या योजनेबद्दल अतिशय सविस्तर आणि थोडक्यात तुमचा जास्त वेळ न घेता माहिती सांगणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून टाका आणि तुमच्या अडचणी मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे, त्या इंस्टाग्राम चॅनल बघण्याकरता आपले या यूट्यूब चॅनलचं डिस्क्रिप्शन बॉक्स आहे यूट्यूब चॅनलचं, त्याच्या अंदर जाऊन तुम्ही मला इंस्टाग्रामवर जाऊन लिंकवर क्लिक करून मला इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता, पर्सनली बोलू शकता. त्याचबरोबर Ghanshyam Charkhe, GHANSHYAM, Ghanshyam Charkhe हे सर्च करून तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. ठीक आहे, GHANSHYAMCHARKH. Okay, चला तर व्हिडिओला सुरुवात करतो, तुमचा जास्त वेळ न घेता. बघा मित्रांनो, तुम्ही शेतामध्ये जे बोरवेल खणता त्यासाठी शासन 50,000 रुपये अनुदान देते, पैसे देते, मानधन देते. तर मी तुम्हाला आधी डॉक्युमेंट सांगतो, नंतर पात्रता सांगतो, त्याच्यानंतर ही योजना शासनाने कोणा कोण्या शेतकरीकरता राबवलेली आहे ते सुद्धा सांगतो. तर बघा, सर्वप्रथम विषयाला हात घालण्याच्या आधी तुम्हाला सांगतो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी, त्याचबरोबर दारिद्र्यग्रस्त लोकांसाठी आणि महाराष्ट्रातल्या गरजू लोकांसाठी सरकारची योजना आणेल त्या योजनेची माहिती आपल्या शासनाला लोकांना मिळाली पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर, अन्यथा तुम्हाला कुठल्याही योजनेचा लाभ मिळणार नाही, माहिती पडणार नाही. म्हणून सबस्क्राईब करून ठेवा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आणि जे घंटे ते सुद्धा ऑन करून टाका.
तर मित्रांनो, या योजनेकरता तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे. ग्राहक सेवा केंद्रावर गेल्यानंतर भगवान बिरसा मुंडा ही या योजनेअंतर्गत तुम्हाला बोरवेल खणण्यासाठी 50 हजार रुपये मिळतील. यासाठी शेतीचा सातबारा उतारा, तुमच्या जातीचा दाखला, तुमच्या सातबाराचा दाखला, 8अ नावाचा फॉर्म अशी महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं वोटर ID अशी महत्त्वाची माहिती तुम्हाला लागेल. मित्रांनो, एवढंच नव्हे तर तुमचा जो लाईनचं बिल असते तो सुद्धा एक पत्त्याचा पुरावा असतो, तो सुद्धा तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, आता ही योजना शासनाने कोणाकरता काढली आहे ते तुम्हाला सांगणार आहे. ही योजना शासनाने आपल्या महाराष्ट्रातील अनुसूचित जमाती यांच्यासाठी काढलेली आहे. आता तुम्ही जर अनुसूचित जमातीमध्ये मोडत असाल, तुम्ही जर आदिवासी वर्गात मोडत असाल तर ही योजना तुमच्यासाठी आहे आणि नसाल तर काळजी करू नका, तुमच्यासाठी शासनाने अनेक योजना आखलेल्या आहेत, तुमच्यासाठी अनेक योजना आहेत. तुम्ही जरी आदिवासी नसाल, तुम्ही जरी अनुसूचित जाती नसाल तरी काळजी करू नका, तुमच्यासाठी शासनाने खूप महत्त्वाच्या अनेक योजना काढलेल्या आहेत. त्याच्या अंतर्गत तुम्हाला हजारो रुपये आणि लाखो रुपयेपर्यंत अनुदान मिळते. तर याकरता तुम्हाला आपल्याला फक्त आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, लाईक करून घ्यायचं आहे आणि चॅनल ओपन करून इतर जे व्हिडिओ आहेत ते बघायचा प्रयत्न करा, तुम्हाला खूप खूप महत्त्वाची माहिती मिळेल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, हेच तुम्हाला नम्र विनंती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. काही अडचण असली तर नक्कीच तुम्ही कमेंट करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा मला फॉलो करा. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे ती लिंक, ते बघा. ओके, आणि हा व्हिडिओ कुठून कुठून बघत आहे नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. ओके, चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इंस्टाग्रामवर नक्कीच मला फॉलो करा, GHANSHYAMCHRKH, Ghanshyam Charkhe हे नाव टाकून. ओके, आणि ही लिंक मी या व्हिडिओच्या या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे इंस्टाग्रामची लिंक. ओके, त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या चॅनलबद्दल मी दोन शब्द सांगतो. आपल्या चॅनलवरती मोफत शेतकऱ्यांना सरकारी योजनांची माहिती दिल्या जाते, परंतु काही लोकांना असं वाटते की ही चुकीची माहिती सांगतात. तर बघा मित्रांनो, आमच्याजवळ जी माहिती येते ती महाराष्ट्र शासनाने मंत्रालयामध्ये जे योजना सादर करतात, जी योजना ऑलरेडी चालू झालेली असते, अशा योजनाची माहिती, योग्य माहिती, खरी असलेली माहिती आम्ही तुम्हाला सांगत असतो. आम्ही विनाकारण कुठलीही माहिती मनाने सांगत नसतो, कुठलीही मनाने गोष्टी फेकत नसतो. जी खरी योजना आहे, जी ओरिजिनल योजना आहे, अशा योजना आम्ही तुम्हाला सांगत असतो मित्रांनो. कारण आम्ही स्वतःचा टाइमपास कशाला करू अशा प्रकारच्या गोष्टी सांगून. आणि महाराष्ट्रातले हजारो शेतकऱ्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे, त्याबद्दल सर्व सबस्क्रायबर्सचे मनापासून खूप खूप आभार आहे की त्यांनी त्यांचा अमूल्य अमूल्य वेळ आम्हाला या ठिकाणी दिला. तर मित्रांनो, निश्चितच सरकारी योजनासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला, अजूनसुद्धा काही लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल मला माहिती आहे, परंतु मित्रांनो तुम्हाला खूप मोठं नुकसान या ठिकाणी होणार आहे. कारण सरकारी योजना जर माहिती नसली तर कितीही श्रीमंत माणूस असला तो सुद्धा गोत्यात येतो या ठिकाणी. म्हणून सरकारी काम याची माणसाने कधीच गंमत घेऊ नये, सरकारी कामांशी कधीच माणसाने गंमत घेऊ नये. तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपलं चॅनल आहे ते ओपन करा, त्याचे शॉर्ट्स बघा, ओके, व्हिडिओ बघा. काही अडचण आली तर कमेंट करा, नक्कीच तुम्हाला मी कमेंटच्या माध्यमातून रिप्लाय देईल मित्रांनो. ओके, आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघत आहात मला सांगा. बुलढाण्यावरून, जळगाववरून, अमरावतीवरून, बीडवरून, परभणीवरून, हिंगोलीवरून, लातूरवरून, की कोल्हापूरवरून, की रत्नागिरीवरून, की साताऱ्यावरून, की सांगलीवरून, सोलापूरवरून, कोल्हापूरवरून, त्याबरोबर छत्रपती संभाजीनगरवरून, अहिल्यानगरवरून, की कोणकोणत्या ठिकाणाहून तुम्ही आपला व्हिडिओ बघत आहात निश्चित सांगा. मला सुद्धा कळलं पाहिजे की आपला व्हिडिओ. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये हजारो जाती धर्माचे लोक राहतात, यासाठी मी एक हजारो सर्व जाती धर्माचे लोक राहतात मित्रांनो, त्याच्यामुळे जे माझं नाव आहे मित्रांनो, मी एक टोपण नाव तयार केलेलं आहे. जे नाव कुठल्याही जातीचा असला, कुठल्याही धर्माचा व्यक्ती असला तर त्याला ते नाव जे आहे ते आपलंसं वाटलं पाहिजे. यासाठी माझं ओरिजिनल नाव जरी घनश्याम घनश्याम असलं तरी मी भारत सेना हे नाव काढलेलं आहे मित्रांनो. माझं स्वतःचं टोपण नाव बनवलेलं आहे भारत सेना. हे नाव का बनवलं आणि याचा अर्थ काय मी तुम्हाला ते सुद्धा सांगतो. हे नाव मी याच्यासाठी बनवलं की मी जे मदत म्हणून करणार आहे, आता समाजसेवेमध्ये मदत नाही तर माय माऊलीच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आणण्यासाठी जी जबाबदारी घेतली जाते ते जबाबदारी असते, ती मदत नसते मित्रांनो. समाजसेवामध्ये मदत नसते, माय माऊलीच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आणण्यासाठी घेतलेली जबाबदारी असते. ठीक आहे, समाजसेवा म्हणजे मदत नसते, माय माऊलीच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आणण्यासाठी घेतलेली जबाबदारी असते मित्रांनो, आणि तेच मी करत आहे.
तर यासाठी प्रत्येक धर्मातल्या लोकांना असं वाटलं पाहिजे, जातीय लोकांना असं वाटलं पाहिजे हा व्यक्ती कोणी परका नाही आहे. यासाठी मी भारत सेना हे नाव काढलेलं आहे. आणि या शब्दाचा अर्थ म्हणजे संपूर्ण सैन्याची एकजूट ताकद, संपूर्ण सैन्याची एकजूट ताकद म्हणजेच भारत सेना हा शब्द बनलेला आहे. ओके, तर सर्वांना एकत्र आणून एक ताकद निर्माण करायची, या शब्दाचा अर्थ म्हणजे भारत सेना. तर मी मला स्वतः टोपण पाडलेलं आहे ते भारत सेना. असो, तर काही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही नेक्स्ट कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जय हिंद, जय महाराष्ट्र.